शिवसेना शिंदे गट कोणत्या ना कोणत्या कारणावरून अजित पवार यांना टार्गेट करत आहे. लाडकी बहीण योजना केवळ राजकीय पोळ्या भाजण्यासाठी काढली आहे, अशा शब्दात खासदार Supriya Sule यांनी वर्मावर घाव घातला.
टार्गेट शेवटी त्यांनी कुणा करायचा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. पण मला देवेंद्रजींचं एक स्टेटमेंट आठवतं, ते आमच्या सरकारबद्दल बोलायचे की आमचं सरकार हे आमच्यामधल्या अंतर्गत प्रॉब्लेम्समुळे पडेल. आमचं सरकार आमच्या अंतर्गत प्रॉब्लेम्समध्ये कधीच पडलं नाही. आमचं सरकार ICE, income tax, C B I आणि ईडी ह्या भीतीने या लोकांनी पाडलं. ह्यांचं सरकार स्वतःच्या अंतर्गत वजनानी आणि कॉन्फ्लिक्टनीच काय ते महाराष्ट्र बघतंय. दुर्दैवी आहे. पुन्हा मी म्हणते की यांना स्वतःच्या राजकीय पोळ्या भाजण्यासाठी त्यांनी ही स्वतःच्या स्वार्थासाठी योजना काढली आहे. जर खरंच महिलांसाठी योजना काढली असती तर त्याच्यात श्रेय घ्यायचा विषय येतोच कुठं?
ताई, गुलाबी जॅकेट नंतर आता दादांचं नवीन गाणं लॉन्च होत आहे, दादांचा.
येणारी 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 विधानसभा ही ठाकरे आणि पवार येणारी विधानसभा ही ठाकरे आणि पवारांची ही शेवटची निवडणूक असणार असल्याचं बावनकुळे म्हणतायत, त्याला काय उत्तर द्याल?
मला एका वेळेस एकाच प्रश्नाचं उत्तर देतात. काय उत्तर?